आजचा हा एपिसोड खरंच खूप रोमांचक असणार आहे, कारण आज आपल्यासोबत आहेत पब्लिक रिलेशन्स या क्षेत्रातील तज्ज्ञ शैलेश बडवे सर.
पी आर म्हणजे पब्लिक रिलेशन्स. आपण अ, खूप वेळा हा शब्द ऐकत आलोय की अ, आपण काही बघितलं, एखाद्या कलाकाराचा काही व्हिडिओ, एखाद्या सेलिब्रिटीचा काही व्हिडिओ, एखादी घटस्फोटाची अफवा किंवा प्लेयरची इंजुरी, असं काही आपण बघितले की आपण खाली बातम्यांमध्ये कमेंट्स वाचतो इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावरती की looks like this is a P R stunt. So आपल्याला त्या गोष्टीमुळे पी आर हा शब्द फक्त कानावर पडलेला आहे, पण त्याचा अर्थ काय, ते खरंच निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे, हे लोकांना माहिती नाही. आपण जेव्हा कुठला मोठा सिनेमा येतो त्याच्या आधी वेगवेगळ्या प्रकारे जेव्हा पी आर ब्रँड बिल्डिंग होतं त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी क्रिएट केल्या जातात की कलाकारांचं को स्टार्सचं अफेअर चालू आहे, त्याच्या बातम्या दिल्या जातात, किंवा अचानक त्या कलाकाराला सांगितलं जातं की तुम्ही ह्या गोष्टी करा, दहा मंदिरांना भेटी द्या किंवा ह्या कार्यक्रमांना जावा किंवा वेगवेगळ्या पॉडकास्टवरती जावा. आणि कधीच एरवी बाहेर न पडणारा कलाकार तुम्हाला त्यावेळेला दहा दिवस पायाला भिंगरी लावून पळताना दिसतो. सो तुम्ही सुरुवातीला प्रश्न विचारला की बऱ्याचदा, तर मी सांगू शकतो की बऱ्याचदा नाही, प्रत्येक वेळेला पपराजीला कलाकारांच्या टीम्स कडूनच बोलवलं जातं.
पॉलिटिशियन्सच्या पी आर टीमचे लिमिटेशन्स काय आहेत आणि ते कितपत पाळलं जातं?
पत्रकाराला ऍटलिस्ट चान्स मिळायचा की प्रश्न विचारताना समोरच्या माणसाला तुम्ही मराठीत विचारू शकता जर त्याला इंग्लिश येत नसेल. पण कॉर्पोरेट किंवा पी आर मध्ये समोरच्यालाही इंग्रजीच येतं, त्याची अपेक्षाही इंग्रजीच असते.